थंडीच्या दिवसांमध्ये सर्वजण आलूचे पराठे बनवतात आणि आज आपण पंजाबी स्टाईलने आलूचे पराठे बनवणार आहोत आणि त्यासाठी एक सिक्रेट मसालासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तो कसा बनवायचा चला तर मग बघूयात. इथे मी 4 बटाटे घेतले आहेत आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे नाही आहेत, तर त्याला खिसून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, पराठा व्यवस्थित येतो आणि फुटतसुद्धा नाही. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहेत ते टाकून घेऊयात. तर इथे मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही ते जास्त टाकू शकता. बारीक चिरून घेतलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. त्यानंतर इथे मी आलं घेतलं आहे. आलं आपल्याला किसून टाकायचं आहे. अर्धा इंच आलं आहे. आता या स्टफिंगमध्ये टाकण्यासाठी आपण एक सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, 3 काळे मिरे, 1 लवंग, त्यासोबत 1 मोठा चमचा धने घेतले आहेत, अर्धा चमचा जिरे. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. याचा फ्लेवर पराठ्यांमध्ये खूप छान येतो. हे मसाले इथे भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला फिरून घेऊयात. एकदम बारीक पावडर करायची नाही, जाडसरच पावडर ठेवायची आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे करू शकता. हा आपला सिक्रेट मसाला तयार आहे. हा मसाला आपण या स्टफिंगमध्ये टाकूयात. जर तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही हा मसाला अजून जास्त टाकू शकता. हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या स्टफिंगमध्ये मीठ आपण टाकलेलं नाहीये, मीठ आपण टाकणार नाही. जेव्हा पराठा करायचा आहे तेव्हाच मिठाचा वापर करणार आहोत. ते कसं वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण आधी टाकल्यानंतर बटाटा लूज होतो आणि पराठा चांगला येत नाही, म्हणून आधी मीठ टाकायचं नाही. तर पराठ्यासाठी जो डो लागणार आहे तो आपण तयार करून घेऊयात. तर इथे मी 2 वाट्या कणिक घेतली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात किंवा आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता. यानंतर मी इथे थोडीशी क्रश करून कसुरी मेथी टाकली आहे आणि ज्या वाटीने मी 2 वाट्या पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी इथे मी दूध टाकणार आहे. दूध टाकल्यामुळे पराठा मऊ लुसलुशीत होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. पाण्याचा वापरसुद्धा आपण इथे करणार आहोत आवश्यकतेनुसार. आता हे आपण एकजीव करून घेऊयात आणि ते आपला छान डो तयार आहे. पण हा पराठा करण्यासाठी लगेच तयार नाही, तर आपण याला 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूयात.
जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की आपण मिठाचा वापर नंतर करणार आहोत, तर ते मीठ कसं वापरायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ घेतला आहे, त्यासोबत अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची किंवा तुमच्याकडे जिरे पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकू शकतात. हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. याचा वापर आता आपण पराठे करताना वापरणार आहोत. पीठसुद्धा आपलं छान भिजलं आहे. आता आपण पराठे करूयात. आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. तुम्हाला हवी तेवढी यामध्ये स्टफिंग भरून घेऊ शकतात. स्टफिंग भरून घेतल्यानंतर आता थोडंसं आपण हे पसरवून घेऊयात आणि आता मिठाचा वापर आपण इथे करणार आहोत. तर जे आपण मीठ तयार केलं होतं ते आपल्याला चवीप्रमाणे ते टाकून घ्यायचं आहे. आणि हळूहळू हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पुरणाची पोळी जशी करतात तशी केले तरी चालेल. या पद्धतीने एक आपण पराठा करणार आहोत आणि अजून एक दुसरी पद्धत आहे ती पण मी तुम्हाला दाखवते, ती पण खूप सोपी आहे. आणि ही बाजू आहे ते आपल्याला खालच्या साईडने ठेवायची आहे. हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, जास्त प्रेस करायचं नाही. तवा गरम झाला की त्यावरती आधी तूप किंवा बटर लावून घेऊयात. पराठ्याला छान आपण भाजून घेऊयात दोन्ही बाजूनी. पराठा आपला छान भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण दुसरा पराठा कसा बनवायचा, सोपी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवते. आता ही दुसरी पद्धत आहे. एक पोळी लाटून घ्यायची, त्यावरती स्टफिंग ठेवायची आणि त्यावरती दुसरी पोळी ठेवून घ्यायची आणि सर्व बाजूनी प्रेस करून घ्यायचे, त्याला लॉक करायचे, म्हणजे त्यातील जो स्टफिंग आहे तो बाहेर येत नाही भाजताना. या पराठ्याचा एकच फायदा होतो, त्याच्या दोन्ही लेयर उघडतात. आता सेम प्रोसेस, तव्याला तूप किंवा बटर लावून घ्यायचं, पराठा टाकायचा, छान भाजून घ्यायचा.
इथे आपला पंजाबी स्टाईल पराठा तयार आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.